नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिले असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. आता राज्यात कुठे पाऊस होणार आहे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकून ठेवतील त्यांना पुढील हवामानाचा व्हिडिओ जे आहे ते आलं कीच लगेच समजून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता सबस्क्राईब केले असेल तर चला आता संपूर्ण हवामान अंदाजाची एक अपडेट पाहूयात. आता पाहायला गेलं तर पाहू शकता इकडे सातारा जे आहे ती सातारा, जेजुरी या ठिकाणी पावसाचे वातावरण बनत आहे. बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर या ठिकाणी जामखेडकडे हे वातावरण सरकतानाच आपल्याला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो रात्रीसाठी. व आपण जर पाहायला गेलं तर 21-22 तारखेपर्यंत असं वातावरण राहणार आहे व नांदेडच्या भागामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. इकडे बीडचा भाग असेल याही ठिकाणी आज पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु इकडे उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाचं वातावरण राहणार नाही. तशीच परिस्थिती आपल्याला विदर्भात देखील पाहायला मिळत आहे. जर वातावरणात काही मोठा बदल जर झाला तर लवकरच अपडेट देऊन कळू. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे दौंड असेल, इकडे पाहायला गेलं बीड असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, लातूर, उदगीरपर्यंत पावसाचे वातावरण आहे. इकडे केज, परळी, अहमदपूर, इकडे इकडे अहिल्यादेवीनगर, खेड, पुणे या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. मात्र पैठण, श्रीरामपूर या उत्तरेकडील भागामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. जर इकडे विदर्भातील विचार केला, पुसद, उमरखेड या ठिकाणी पावसाचं वातावरण राहू शकतं. इकडे हिंगोली, जिंतूरपर्यंत पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. अशी स्थिती राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी. जर वातावरणात काय अचानक बदल झाला तर लवकर जे आहे ते या चॅनलवरती व्हिडिओद्वारे तुम्हाला जे आहे ते अपडेट दिली जाईल. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.